Hello guys, welcome to our channel. आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने मसाले भात. इथे घेतला आहे मी तांदूळ, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, बटाटं, कांदा, तमालपत्र व टोमॅटो. तर हे आपण सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे घेतलं आहे मीठ, मसूर डाळ, सोयाबीन, शेंगदाणे, बिर्याणी मसाला, जिरे मोहरी, काळा मसाला व हळद. इथे आपल्याला अद्रक, लसूण व हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. कुकरमध्ये आपण दोन ते तीन पळी तेल टाकणार आहोत. एखादी गोष्ट बोलायची राहिली असेल तर सॉरी केस माझा घसा बसलेला आहे. इथे आपण टाकून घेणार आहोत जिरे व मोहरी. जिरे मोहरी छान तडकू द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचं आहे तेजपत्ता. तर इथे छानपैकी तडकल्या. ह्याच्यात आपण तमालपत्र तर काही ठीक आहे ठिकाणी त्याला तेजपत्तासुद्धा बोलतात, ते टाकून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. दोन ते तीन कांदे छान बा असे लंबे लंबे एकदम बारीक बारीक पतले पतले चिरून टाकून घ्यायचे आहे. आता ह्याच्यात टाकणार आहोत आपण गोवर्धनचं घी. हे माझे पर्सनल रिव्ह्यू आहे. घी एकदम मस्त आहे, एकदम भारी आहे. तुम्हीसुद्धा बाय करू शकता. जास्त महाग नाही आहे, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे किंवा तुम्ही सर्व मीठ टाकले तरी चालेल. आपण इथे सर्व मीठ टाकून घेतलं आहे, जेणेकरून कांदा लवकर फ्राय होतो आणि जेवढा आपला मसाले भाताला मीठ लागेल तेवढंच तुम्ही मीठ टाका. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण अद्रक, लसूण व हिरवी मिरचीची पेस्ट. आता टाकायचे आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटो सॉफ्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण टाकून घेणार आहोत इथे बटाटे आणि तुम्ही तुमच्या चॉईसनुसार बटाटे टाकून बटाटे टाकून घेऊ शकता. इथे मी टाकलं आहे शेंगदाणे. शेंगदाणे सुद्धा छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. शेंगदाणे टाकून झाल्यावर सोयाबीन टाकून घ्यायचे आहे. सोयाबीन टाकल्यावर आपण ह्याच्यात टाकायचं आहे बिर्याणी मसाला, त्याच्यानंतर टाकायचं काळ तिखट व हळद. आता हे छान असं मस्त परतून घेऊया आणि लगेच ह्याच्यात पाणी टाकायचं नाही आहे बरं का, थोड्या वेळाने पाणी टाकायचं आहे. आता आपण हे छानपैकी परतून घेतलं आहे. ह्याच्यात आपण टाकून घेणार आहोत तांदूळ व मसूर डाळ. ही छानपैकी मी वॉश करून घेतली आहे, ती टाकून घेऊया. आता ह्याच्यात टाकून घेणार आहोत दोन पेला पाणी. पेला तांब्या तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. आता हे छानपैकी आपण उकळू देऊया आणि ही रेसिपी पाच ते सहा जणांसाठी आहे. आता इथे आपण मस्तपैकी ह्याच्यात टाकून घेणार आहोत कोथिंबीर व पुदिना. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. इथे किती मस्त अशी आपली मसाले भाताची रेसिपी रेसिपी झाली आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की मसाले भात तुम्ही बनवून पाहिला असेल तर कसा झाला आहे तो. तर इथे बघू शकता एकदम मस्त आणि एकदम मोकळा मोकळा असा भात झालेला आहे.